साहेबांची गाडी आलेली आहे, सर्वांनी उभं राहायचं आहे.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांचं महाविद्यालयाच्या प्रांगणात आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांनी आपण साहेबांच्या आगमनाला दाद देऊयात. डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय रामानंद नगर बुर्ली
टाळ्यांचा आवाज जरा प्लीज, टाळ्या सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
या महाविद्यालयाचा नामकरण सोहळा ज्यांच्या शुभ हस्ते आपल्या सर्वांच्या साक्षीने संपन्न होणार आहे, ते प्रमुख अतिथी आजच्या कार्यक्रमाचे आणि रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांचं आगमन महाविद्यालयाच्या प्रांगणात झालेलं आहे. जोरदार टाळ्यांनी आपण पवार साहेबांचं स्वागत करूयात. माननीय पवार साहेबांच्या शुभ हस्ते डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब आणि पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमांचं पूजन आणि या महाविद्यालयाच्या नामकरण सोहळ्याची कोनशिला, या कोनशिलेचं अनावरण होईल. शिक्षण मंत्री, महसूल मंत्री, सहकार मंत्री, अवजोड अवजड उद्योग मंत्री, वनमंत्री अशा अनेक अवजड जबाबदाऱ्या ज्यांनी लिहिल्या पेलल्या ते म्हणजे डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांच्या या महाविद्यालयाचं नामकरण पतंगरावजी कदम साहेबांच्या नावे आपण आज करतो आहोत.
प्रतिमा पूजन,
प्रतिमा पूजन आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे आणि त्याचबरोबर कोनशिलेचं अनावरण देखील माननीय पवार साहेबांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. जोरदार टाळ्यांनी आपण या अनावरण सोहळ्यासाठी अनुमोदन देऊयात. कोनशिलेचं अनावरण माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय रामानंद नगर बुर्ली हे नवीन नूतन नामकरण महाविद्यालयाचं, या कोनशिलेचं देखील अनावरण आजचे प्रमुख अतिथी रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेलं आहे.
नामकरण कोण शैलीचं या ठिकाणी साहेबांच्या.
सर्वच मान्यवरांना विनंती करतो की कृपया आपण या कर्मवीर पीठावरती स्थानापन्न व्हावं. संधी मिळाली की आपल्या माणसांसाठी काम केलं पाहिजे.
याचबरोबर माननीय विश्वजित कदम साहेब, मॅनेजिंग काउन्सिल मेंबर, रयत शिक्षण संस्था सातारा, माननीय शिवाजीराव कदम साहेब, या सर्वच मान्यवरांचं विचार, माननीय रोहितजी पाटील, या सर्वच मान्यवरांचं विचार मंचावरती आगमन झालेलं आहे. या सर्व मान्यवरांचं एकदा जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूयात. रयत शिक्षण संस्थेचे managing council members, general body members आणि आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन चंद्रकांतजी दळवी साहेब, माननीय विश्वजितजी कदम साहेब, माननीय खासदार विशालजी पाटील साहेब, या सर्वांचं विचार मंचावरती आगमन झालेलं आहे. सर्वजण स्थानापन्न झालेले आहेत. आजच्या कार्यक्रमाची सुरुवात रयत गीताने आपण करतो आहोत. प्राध्यापक डॉक्टर एन डी पाटील साहेबांच्या जन्मभूमीत असलेले रयत शिक्षण संस्था मॅनेजिंग काउन्सिल सदस्य आदरणीय माई अर्थात.